येथे मी अर्धा कप पाणी चहाच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. पाणी घालून झाले की आता आपण थोडंसं आलं इथे मी किसून घेतलेलं आहे ते घालत आहे. येथे मी एक छोटा चमचा चहा पावडर घालत आहे. तुम्हाला चहा पावडर जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता येथे मी अंदाजे 2 ते 2.5 चमचे साखर घालत आहे. तुम्हाला गोड किती पाहिजे त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता चहा आपण 2 ते 3 मिनिटं उकळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालून घेऊया. दूध घालून चहा आपण छान 5 मिनिटे कमी गॅसवरती उकळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण चहा उकळून घ्यायचा आहे. कमी गॅसवरतीच उकळायचा आहे. चहा आपला तयार झालेला आहे. असा हा मस्त गरमागरम आणि हेल्दीसुद्धा खूप असलेला आल्याचा चहा आपला तयार झालेला आहे. आता आपण तो कपमध्ये गाळून घेऊया. चहा आपला इथे गाळून झालेला आहे. असा हा गरमागरम आल्याचा चहा इथे आपला तयार झालेला आहे.